नमस्कार सर्वांचं Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. नुकताच अमरावती व परभणी जिल्ह्यात आदर्श अंगणवाडी सेविका व मदतनीस पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे आणि तेही जिल्हा स्तरावर. तर हा पुरस्कार कोणाकोणाला मिळाला हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका आणि मदतनीस यांनी पण या आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका यांना आदर्श पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाअंतर्गत ग्रामीण भागातील अंगणवाडीमध्ये लेक लाडकी आणि पोषण ट्रॅकरमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका व मदतनीस आणि पर्यवेक्षिका आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना शनिवारी एकोणतीस तारखेला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय नतिशा माथुर आणि अमरावतीच्या माननीय संजिता मोहपात्रा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते, यांच्या उपस्थितीत आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आले. तर ह्या आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आदर्श पर्यवेक्षिका पुरस्कार कोणाकोणाला मिळाला अमरावती जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये, याकरिता तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या ताईंना पुरस्कार मिळाला त्यांचे खूप खूप अभिनंदन. तर जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सायन्स कोर मैदान अमरावती येथे हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यामध्ये या कार्यक्रमाला मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संजिता मोहपात्रा मॅडम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास माननीय मरसाळे सर, त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, सर्व पर्यवेक्षिका, आदर्श अंगणवाडी सेविका ज्यांना पुरस्कार मिळाला, अशा उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. यामध्ये तिवसा प्रकल्पातील शेंदुरजना बाजार बीटमधील अंगणवाडी सेविका ज्योती इंगोले यांना आदर्श अंगणवाडी सेविका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर मोझरी बीट तिवसा प्रकल्पामधील अंगणवाडी मदतनीस शीतल धनगर यांना आदर्श मदतनीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सन्मान सोहळ्याच्या वेळी तिवसा प्रकल्पाचे माननीय विस्तार अधिकारी राठोड सर, अंगणवाडी पर्यवेक्षिकामधून माननीय घोरमाडे मॅडम, माननीय काकडे मॅडम, माननीय वाघमोडे मॅडम, माननीय राजूरकर मॅडम, माननीय गुल्हाने मॅडम इत्यादी मॅडम उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे परभणी जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाअंतर्गत ग्रामीण भागातील अंगणवाडीमध्ये लेक लाडकी आणि पोषण ट्रॅकरमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका व बालविकास प्रकल्प अधिकारी यांना शनिवारी एकोणतीस तारखेला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय नतिशा माथुर यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. त्याचप्रमाणे सेलू तालुक्यातील एकवीस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नवनियुक्तीच्या आदेशाचे वितरण माननीय नतिशा माथुर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. परभणी जिल्ह्यामध्ये आदर्श पर्यवेक्षिका पुरस्कार माननीय संगीता बळीराम सोरेकर मॅडम, बीट वन, रामेटाकळी, तालुका मानवत यांना प्राप्त झाला. तसेच रोहिणी वासुदेव डांगे मॅडम, बीट दोन, पिंगळी, तालुका परभणी, तसेच रत्नमाला ज्ञानोबा बेले मॅडम, बीट दोन, जाम, तालुका परभणी यांना, तर परभणी एक, परभणी दोन, जिंतूर एक, जिंतूर दोन, पूर्णा, पालम, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, मानवत, सेलू या तालुक्यातील कर्मचाऱ्यांना आदर्श अंगणवाडी सेविका व आदर्श मदतनीस पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी परभणी जिल्ह्याच्या महिला व बालविकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय रेखा काडम, जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी कैलास तिडके, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक शिवराज केंद्रे, अंगणवाडी महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाबाराव आवरगंड, आयटकचे मुगाजी बुरुड, सर्व तालुक्याचे बालविकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस उपस्थित होत्या. या परभणी जिल्ह्यामध्ये शासनाच्या मिशन शंभर दिवस, लेक लाडकी आणि पोषण ट्रॅकर या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करून उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल मानवत तालुक्याच्या बाल प्रकल्प विकास अधिकारी बबिता तुकाराम मुंडे मॅडम, सेलू तालुक्याचे बालविकास प्रकल्प अधिकारी भाऊसाहेब भुजंगराव खरात यांचा आदर्श बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून माथुर मॅडम यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक काडम यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रणिता देशपांडे, संवादतज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड यांनी केले, तर आभार नारायण शिंदे यांनी मानले. तर मैत्रिणींनो, तुम्ही आता परभणी आणि अमरावती या जिल्ह्याचे आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका आणि बालविकास प्रकल्प अधिकारी आदर्श पुरस्कार बघितले असेल, तर तुमचं पण यामध्ये नाव असेल तर तुम्हाला खूप आनंद झाला असेल ना? तर खरोखर तुम्हा सर्वांचे खूप खूप अभिनंदन. आणि मैत्रिणींनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, पण एवढ्यावरच थांबू नका बरं, तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा टाका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी Sarita Waghmare अल्पशी रजा घेते. भेटूया उद्या संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत सर्वांचे आभार, धन्यवाद.